जो बॅरिगेटच्या आत राहील त्याला 100 रुपये दंड लावण्यात येणार आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण खानापूरमध्ये आलो आहे. खानापूरचं मैदान आहे मित्रांनो, 18 सप्टेंबर रोजी खानापूरचं ओपनचं मैदान आहे आणि त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो आहे. आपण बाईट परत घेणार आहे, परंतु आपण जे सुट्टीची जागा किंवा मैदानाची फाटी ह्या गोष्टी आपण दाखवतोय. बरं, आता ही सुट्टीची जागा बापू, बरोबर?
हा.
किती गाड्या बसतील का इथं?
कमीत कमी एक 15 गट बसतील केवढ्यात.
15 गट.
15 गट.
15 गट.
हा.
अडचण बाजूला आहे कुठे सुट्टीला?
काही नाही, वीर नाही, काय नाही, इकडे साईडला काही नाही.
बरं, आता हे आपण फाटीने जाऊया वर.
चला.
म्हणजे इथं अजून हे
आखायचं आहे अजून.
हां.
परत त्यानंतर इथं लेवल येणार आहे खाली थोडी.
हां.
त्यानंतर इथं आखून घेऊन चालू करायचं काम.
बर, आता इथं परत कच्चा टाकणार आहे असं.
हा, इथं कच्चा टाकणार आहे असा.
हां, बर.
पूर्ण कटनाची फाटी आहे, अडचण नाही.
हे खालनच कटणार आहे का?
खालनच कटनाची.
म्हणजे काय पावसा बिवसाची काय अडचण आहे का?
काय नाही, पावसात तर काहीच होत नाही फाटीला. खडं ठेवलेलं नाही, जे आहेत खडं तो पण 50 ह्याचा रोळ आणून <clears throat> ते दाबणार आहे आम्ही, पाणी मारून अजून ह्याच्यावरती.
हां. म्हणजे सगळं कठीणच.
सगळं कठीण करणार आहे.
आणि लाल मातीचं आहे का? म्हणजे माती कसली आहे?
लाल मातीच आहे. लाल माती आहे ती.
पूर्णपणे लाल माती.
पूर्ण पूर्ण लाल माती आहे.
बर, तर मित्रांनो बघू शकता ही फाटी आहे. आता आपण बरं, आजूबाजूला पुढं ह्या साईडला अडचण कुठं आहे का?
कुठेही अडचण नाही,
इकडं की हां, ह्या साईडला पण मोकळं आहे.
मोकळा बिसच आहे सगळं, मोकळंच आहे.
बर, बघू शकता मित्रांनो. आणि पल्ला किती असेल ते अंदाजे?
सहा पल्ला उराडे असल्यामुळं 900 फूट 950 ठेवलाय.
950 आहे पल्ला.
950 आहे पल्ला, उराडे असल्यामुळे ठेवलाय.
उराडे आहे. अजून पल्ला वाढवू शकताय तुम्ही, म्हणजे वाढवू शकताय, पण उराडे असल्यामुळे कमी, म्हणजे कमी ठेवला.
अजून वाढवू शकतोय आम्ही, कमी ठेवलाय उराडे आहे म्हणून. हा, पुढं काय वीर नाही, काय नाही, अडचण नाही, काय नाही.
हा. चला पुढे बघू. सगळं सारखंच आहे, म्हणजे असं काय नाही की खाली वेगळं वर वेगळं. माझ्या मध्यभागी आलोय बापू, जरा फाटी बघा कशी आहे काय.
फाटी काय नाही, पूर्ण एक जेवढी फाटी आहे ना तेवढंच पूर्ण लाल रान आहे, त्यामुळे एकसारखंच रान आहे सगळं.
बर, कटणाची फाटी एकदम, म्हणजे दगड बिगडं काय अडचण नाही, म्हणजे पाय.
कटनाची फाटी आहे. काय नाही, काय नाही. जी वरती दगड आहेत ना त्याला ती रोळ आणून बसवणार आहे दगड.
म्हणजे असलं बारीक बारीकच दगड आहे, लय पण अशी मोठी नाही.
हा, बारीक आहे ती पूर्ण बसणार दगड. आता पाणी मारून का नाही रोळ फिरवणार आहे.
बरं, ही मैदान म्हणजे पावसाचं काय म्हणचाल, पाऊस जर आला तर मैदान होऊ शकते का?
हो, 100% होऊ शकते, म्हणून तर घेतले इकडं.
म्हणजे सजा.
कटनाय रानालाच घेतले त्यासाठी.
हां हां.
बाबा अचानक आला पाऊस तर बाबा कटनाचं रान असावं.
बरं, आता फाटी पूर्णपणे खाली उराडी आहे,
उराटे आहे पूर्णपणे.
बाजूला बघा मी.
आणि बॅरिगेट काय आहे? किती फूट आहे बॅरिगेट?
600 फूट आहे बॅरिगेट सगळं.
600 फूट इथनं इथनं फूट लावायचं.
हा, दोन्ही बाजूला. हा, इथून.
बरं, आता पब्लिकचं कसं केलं नियोजन काय?
पब्लिक काय करणार आहे इकडं? काय फक्त two wheeler four wheeler parking राहतील.
हां
त्या बाजूला खाणेवाले राहतील आणि इकडून बैलगाड्या पार्किंग त्या साईडलाच.
हां हां बर, नाही पण मला वाटते 800 फुटावाला आहे ना?
हो हो.
तर हिथं पण मैदान जरा बापू हे बघा बरं जरा.
बघा की काय काय सुधीक नाही, कठीण आहे रान, काय नाही, कसलाही पाऊस येऊ द्या, काय अडचण नाही.
बर, बॅरिगेट बिरिगेट पडले ना?
होय, बारगी बॅरगेट आले की आत्ताच 50% काम झाले.
हा, फाटीचं अजून रेषा व्यवस्थित करायची त्या.
50% झाले आत्ताच. हो, रेषा व्यवस्थित करायची, ह्याला फिनिशिंग येणार आहे अजून. जिथं काय वाटतं आपल्याला एकर वाटली तर तिथं टाकून घेऊन अजून रोळ फिरवायचा आहे त्याच्यावर.
हा, म्हणजे थोडीफार जर एकर असली तर तुम्ही असे ह्याप्रमाणे असे माती टाकून परत रोड फिरवताय.
हो हो हो, त्याप्रमाणेच माती टाकलं जिकडे एकर आहे की नाही तिकडं. आणि अशी माती यायला आली त्यात हा रोळ फिरवायचा आहे त्याच्यावर.
म्हणजे ही आता माती परत ह्याच्यावर रोल फिरवायचा, म्हणजे जिथं एकर 50 टनी.
50 टनी रोळ आणलाय, 50 टनी.
हा,
खडावर दिसला नाही पाहिजे कसलाही.
म्हणजे बैलाला पळायचं
हा, मग कोण म्हटलं नाही बाई माझ्या बैलाला इजा झाली पायाला, एवढे सगळ्या कमिटीने निर्णय घेतलाय.
म्हणजे एक. बर बरं बापा, आता हे मैदान तर आपण बघणारच आहे म्हणून मित्रांनो बाईटमध्ये आपण आता पुढच्या साईडला जाऊया बापू थोडं.
हा, जाऊया, चला. रिक्षा ना, बरोबर.
रेषा आलोय बरोबर, आता इथं निकाल रेषा टाकणार आहे तुम्ही.
हो, इथं टाकणार आहे.
पुढे किती अंतर आहे असं
काय पुढं कमी नाही म्हणलं तर 200 फूट आहे वर आहे, 300 300 आतनच आहे पुढं.
ते परत मोगा नाही, पुढचं पुढे किती असतं म्हणजे तरी
हा, मोकळंच आहे. तिथनं पण 200-300 आहे पुढं अजून, 700-800 फूट आहे पुढं अजून.
म्हणजे 700-800 फुट पुढं आहे. पुढं काय अडचणच नाही म्हणजे पूर्णपणे.
काय काय विशेष नाही का, अजून तास मारायचे आहेत ना पुढं आपल्याला.
मग इथं नांगरायचं तास मारणार पुढं.
हा, नांगरायचे तास मारायचे आहेत पुढं.
बर, खानापूर तालुक्यात मला वाटतं पहिल्यांदाच बापू एवढं मोठं नियोजन लावलं. 1,57,000 पहिलं बक्षीस आहे आणि इथं ओपनचं मैदान आहे. किती तारखेला हे मैदान आहे?
18 तारखेला आहे ओपनच.
ओपनचं मैदान. बरं, कसं असणार आहे मैदान हे? म्हणजे कशा निमित्त घेतले मैदान?
हे राजीव नाईक जयंती निमित्त आणि आमचे घाटमाथे नेते सुहास नाना शिंदे यांचा औचित्य साधून दोन्ही याचं एकत्र 18 तारखेला घेतलेला आहे वाढदिवसानिमित्त.
बर, वाढदिवसाच्या निमित्त. बर, पल्ला किती आहे मैदानाचा काय?
950 फूट आहे, उराडे असल्यामुळे 1000 फूट केलेला नाही.
हा, म्हणजे पुढं अंतर भरपूर आहे पण उराडे असल्यामुळे 950.
हा बरोबर.
तर बक्षीस कसे असणार आहेत काय?
बक्षीस पहिलं बक्षीस असणार आहे 1,57,171, दुसरं 1,07,171, तिसरं असणार आहे 77,171, 4 नंबरचं बक्षीस आहे 47,171, 5 नंबरचं 37, 6 नंबरचं 27, 7 नंबरचं 17, 8 नंबरचं 7,000 आणि 9 नंबरचं 7,171.
आणि प्रवेश फी किती?
प्रवेश फी 1500 रुपये राहणार.
बर.
आता अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे, बाकीचे नियम सगळ्याला माहीत आहेत, परंतु अजून एकदा नियम सांगा की कसं असणार आहे, फॉलला कसं असणार आहे.
फॉलला तास पलटी झालं तर गाडी बाद, आतून चाक गेलं तर तासाच्या बाद गाडी नाही, बैल जरी आतमध्ये शिरला तरी नाही, काय अडचण नाही.
तासात न पाहिलं तर काय अडचण नाही, बरं, आणि निकाल अवयवावर असणार.
हा, जेवढा आयो पुढं असेल त्याला निकाल देणार.
बरं, सामना झाला तर?
सामना झाला तर संगनमत दोघात झालं, सामना ह्या गटाला देणार. सीमेला संगनमत दोघात झालं तर नाही तर चिठ्ठी टाकणार, त्यांचं संगनमत झालं नाही ह्याच्या.
मैदान हे रीतसरच होणार, कारण मैदान आम्ही आमच्या पद्धतीनं जसे अखिल भारतीय संघटनेचा नियम आहे ते तर आम्ही लागू करणारच आहे आणि वैयक्तिक म्हणजे आमचे पण नियम आम्ही जरा लागू करणार आहे. जे पब्लिक आत येतं त्यांच्यासाठी पण आम्ही का हे पावती पुस्तक केले, जो पब्लिक आत येईल, आमचा असो गावातला असो किंवा बाहेरचा असो, नाही कुठला नेता असेल तर नेता फक्त ते वाढदिवसासाठी साईडला, बाकीच्यासनी 100 रुपये हे पावती आम्ही पुस्तक छापलेलं आहे. जो बॅरिगेटच्या आत राहील त्याला 100 रुपये दंड लावण्यात येणार आहे.
म्हणजे जे बॅरिगेटच्या आत येईल म्हणजे थोडक्यात लांब लांब लोक येते, ती अनेक लोकांच्या बैलावर अन्याय होतो. हा हे स्वागतच असेल मला वाटतं या निर्णयाचं तुमच्या, कारण कसं होतं ज्यावेळेस आत येतो त्यावेळेस कडचा बैल कधीच म्हणजे पब्लिकला भिवून पळतो,
भिवून पळतो पब्लिकला भिवून पळाल्यामुळे गाडी त्याची मरली जात्या. तेच पब्लिक बाहेर असलं ना बॅरिगेटच्या, पब्लिक बैल आरामशीर पळू शकतो, ते नंबरात पण बसू शकतो.
बरं, आता बॅरिगेट किती किती फूट आहे?
600 फूट बॅरिगेट आहे, इकडे 600 इकडे 600, 600 फूट बॅरिगेट.
म्हणजे दोन्ही साईडला 600-600 फूट बॅरिगेट आहे. बरं, मैदानात समालोचक वगैरे कोण असणार आहे?
मोरे सरकार एक आहेत, किरण भिसे, भारत गुरव आणि बड्डेसाठी आम्ही प्रकाश बुवा महागावकरांना सांगितले आणि झेंडा पंचांसाठी बापू आहेत.
बरं, आणि लाईव्ह कोणाचं असणार आहे?
प्रीती लाईव्ह सांगितले.
मित्र लाईव्ह आहे. चिठ्ठ्या 17 तारखेला काढणार आहे कसं?
चिठ्ठ्या 17 तारखेला 5 वाजता 3 वाजता आम्ही नोंदणी बंद केल्या. 14 ते 17 तारखेपर्यंत 3 वाजेपर्यंत नोंदणी चालू आहे आणि 3च्या नंतर नोंदणी बंद करून 5 साडेपाच वाजता त्या प्रीती लाईव्हवाल्यासनी आम्ही बोलवून घेऊन लाईव्ह चिठ्ठ्या काढणार आहे.
बर बरं, आता जे ऑनलाईन नोंद कोणत्या कोणत्या नंबरवर ठेवली ते जरा सांगा नंबर.
ऑनलाईन नोंदला अजय मंडले, अमोल माने, चिंकू मंडले आणि आप्पा मंडले या चौघांचे आम्ही नंबर टाकलेत त्या ह्याच्यावर. त्या 4 नंबरला ऑनलाईन नोंदणी केली तरी चालेल.
पूर्णपणे ऑनलाईनच असणार नोंद.
हा, पूर्णपणे ऑनलाईन असणार, लॉट निघणार.
17 तारखेला संध्याकाळी लॉट निघणार. बरं, बैल मालकांना काय आव्हान कराल?
बैल मालकांना आमची हीच नम्रतेची विनंती आहे की आम्ही मैदान पहिल्यांदाच घेतले आणि आम्हाला अनुभव यात कमी असताना पण आम्ही याच्यात शिरलो या क्षेत्रात, त्याच्यामुळे आम्हाला काय असेल ते तुम्ही अनमोल सहकार्य करावे, येऊन सहकार्य करावे, हीच आमची इच्छा आहे.